पूर्वीच्या माणसांना वाचा सिद्धी प्राप्त होती. कशामुळे? सत्य बोलायचे म्हणून त्यांच्या तोंडातून त्यांनी एखादा शब्द काढला की खरा व्हायचा, कुणाला शाप दिला की खरा व्हायचा. असं सहजही त्यांनी जर कोणाला म्हटलं की तुला शिंग फुटतील म्हटलं की शिंग सुद्धा फुटायचे माणसाला, इतकी वाचा सिद्धी प्राप्त होती. आता मात्र माणसं दिवस रात्र दुसऱ्याला शाप देतात, कुणाचा कुणाला शाप लागत नाही, कारण खरंच कोणी बोलत नाही. आणि ते बरं आहे बरं, कलियुगात वाचा सिद्धी नाही म्हणून तेच बरं आहे, नाहीतर माणसांनी माणसाची जातच उरू दिली नसती पृथ्वी तलावर, शाप देऊनच मारले असते माणसं. आणि वाचासिद्धी प्राप्त असती तर युद्धाचीही गरज नसती. भारत पाकिस्तान बॉर्डरवर दोन चार बायाच उभा केल्या असत्या आणि शाप देऊनच पाकिस्तान उडून टाकला असता सगळा. पण आता माणसं एवढे खोटारडे झाले, पावला पावलावर खोटं बोलतात, पावला पावलावर दुसऱ्याला फसवतात. सत्यवादीपणा फक्त शब्दापुरता आहे. आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे हो.
आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
माता पिता को कोई नहीं माने, माता पिता को कोई नहीं माने, औरत को बहुमान, औरत को बहुमान. आई रे बेईमान दुनिया आई रे हो, आई रे बेईमान दुनिया आई रे हो, आई रे बेईमान दुनिया आई रे हो, आई रे बेईमान दुनिया आई रे.
हे आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे.
दुनिया आता इमानदार राहिली नाही, बेईमान झाली. पावला पावलावर स्वतःच्या फायद्यासाठी खोटं बोलतात. जिथं विद्येचं मंदिर म्हटलं जातं त्या शाळेमध्ये जिथे मुलांवर संस्कार घडवले पाहिजेत, त्यांना चांगलं शिकवाय पाहिजे, तिथं सुद्धा एवढा भ्रष्टाचार, एवढा खोटारडेपणा वाढला. तुम्हाला एक उदाहरण सांगते. एका शाळेमध्ये लहान मुलांचे फोटो काढायचे होते म्हणून मुख्याध्यापक यांनी एका फोटोग्राफरला बोलावलं, त्याला सांगितलं उद्या आमच्या विद्यार्थ्यांचे फोटो काढायचे, तर एका फोटोला तू किती रुपये घेणार? फोटोग्राफरनं सांगितलं एका फोटोला मी दहा रुपये घेणार. तर मग फोटो किती रुपयाला ठरला? दहा रुपयाला ठरला. मग मुख्याध्यापकांनी शिक्षकांना बोलावलं, सांगितलं आपापल्या वर्गावर जा आणि सर्व मुलांना सांगा उद्या तुमचे फोटो काढायचेत, उद्या येत असताना सोबत पैसे घेऊन या.
तर मग शिक्षकांनी विचारलं किती रुपये आणाय सांगायचे. मुख्याध्यापकांनी सांगितलं प्रत्येक विद्यार्थ्याला सांगा एका फोटोचे वीस रुपये. ठरले किती होते? दहा रुपये. यांनी सांगितले वीस रुपये, दहा जादा सांगितले का? स्वतःच्या खिशात घालण्यासाठी. पुन्हा मग शिक्षक पुढे वर्गावर गेले. वर्गावर जाऊन मुलांना सांगितलं, मुलांनो उद्या सर्वांचे फोटो काढायचे आहेत, उद्या येत असताना फोटोचे पैसे घेऊन या. पोरांनी सांगितलं सर किती रुपये आणायचे? शिक्षकांनी सांगितलं तीस रुपये. आता दहा यांनी वाढवले, मुळात किती ठरले? दहा. दहा दहा वाढत तीस रुपयावर आले. पोरं ही घरी आली आणि मम्मीला म्हणायला लागली, मम्मी मम्मी उद्या आमच्या शाळेत फोटो काढणार आहेत तर पैसे पाहिजेत. मम्मीनं विचारलं किती? पोरांनी सांगितलं चाळीस रुपये. आता लहान पोरं कसं त्यांच्या मनात काही पाप नसतं, पण खाऊसाठी त्यांनी जादा मागितले. मग आता मुलांची मम्मी सगळ्यापेक्षा हुशार असते. तिनं सांगितलं पोरांच्या बापाला, अहो उद्या आपल्या पिंट्याच्या शाळेत फोटो काढायचे आहेत तर पैसे द्या. त्याने विचारले किती रुपये? तिने सांगितले शंभर रुपये. डायरेक्ट साठ रुपये वाढवले. तर भ्रष्टाचार कुठून कुठपर्यंत जातो? माणूस म्हणजे पावला पावलावर खोटारडा झाला. आधीच माणूस खोटं बोलतो, त्यात आता माणसाच्या हातामध्ये खोटं बोला एक साधन पडले, ते म्हणजे मोबाईल. मोबाईलवर माणसं कधीच खरं बोलत नाही. तुम्ही बोलता का? इमानदारीनं कीर्तनात आहोत, इमानदारीनं हात वर करून सांगायचं, मी आजपर्यंत कधीच लबाड बोललो नाही फोनवर बरं का, कधीच मी मोबाईलवर लबाड बोललो नाही. इमानदारीनं सांगायचं. प्रत्येक माणूस फोनवर खोटं सांगत असतो, खोटं बोलत असतो.